चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालाय. मग सवाल कोणता? तर सवाल एवढाच की पंधरा फेब्रुवारीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो दोन हजार पार अथवा नाही. हा सवाल ज्या पद्धतीनं सध्याच्या कंडिशनला आपल्या मनात निर्माण झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल कुठेतरी सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की पंधरा फेब्रुवारीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो दोन हजार पार अथवा नाही. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात इथं अचूक आणि सविस्तर उत्तर. मला वाटते हा प्रश्न आपल्या सुद्धा मनात सध्या उपस्थित झालेलाच आहे. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता पंधरा फेब्रुवारीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो दोन हजार पार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आता इथं अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी आपल्याला दिसत आहे ती बाजारभाव पातळी सध्याच्या कंडिशनला बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
जर इथून पुढचा विचार केला तर इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो शंभर टक्के या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. प्रथम आपण हे समजून घेऊयात की इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का वाढणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जो आपण पोळ कांदा म्हणतो तो कांदा व त्याच्यानंतर येणारा रब्बीतील जो अर्ली रब्बी कांदा म्हणतात त्या कांद्याची लागवड ही ऑक्टोबर महिन्यात होत असते. यंदाच्या वर्षी झालंय काय की ऑक्टोबर महिन्यात प्रतिकूल वातावरण व अतिरिक्त पावसामुळे लागवड काही व्यवस्थित झाली नाही आणि याच्यामुळं लागवड तर कमी आणि शिवाय प्रतिकूल वातावरण याच्यामुळं वाढसुद्धा व्यवस्थित झाली नाही. याच्यामुळं काय होणार आहे की इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला हळूहळू हळू कांद्याची जी विक्री आहे म्हणजे आवक आहे ती घटताना दिसणार आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात एक गॅप निर्माण होणार आहे. आणि हे महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळं कांद्याच्या बाजारभावात इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला तेजी शंभर टक्के दिसणार आहे. आता याला संबोधून जो दुसरा प्रश्न उद्भवतो की बा चला सर तुम्ही सांगितलं पंधरा फेब्रुवारीपर्यंत इथं तेजी येणार, पण मग या तेजीत कांदा हा दोन हजार होणार अथवा नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, शंभर टक्के इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तेजी ही येताना दिसणार आहे, परंतु ही तेजी दोनशे ते तीनशे रुपयांची असणार आहे आणि या तेजीत कांद्याचा बाजारभाव जो आहे तो चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचणार आहे. म्हणजे इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार, परंतु या वाढीमध्ये या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या सर्वांना शंभर टक्के जो आहे तो दोन हजार पार होताना दिसणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं नियोजन कसं करायचं, तर मला वाटतं या तेजीत आपण कांदा विकून टाकावा, कारण कांद्याचा बाजारभाव पुन्हा फेब्रुवारीच्या महिन्याच्या अखेरीपासून कांद्याची आवक वाढली की घसरताना दिसणार आहे आणि कांद्याचा बाजारभाव पंधरा एप्रिल नंतरच खऱ्या अर्थानं आपल्याला तेजी दाखवताना दिसणार आहे. यामुळं पंधरा फेब्रुवारीपर्यंत जी तेजी आहे त्या तेजीत जुना कांदा जो उन्हाळी कांदा आहे तो विकून टाकावा आणि जो कांदा जास्त काळ टिकणार नाही तो पण विकून टाकायला हरकत नाही. बघा मित्रांनो, तुम्ही थोडेसे निराश झाला असाल की मी सांगितलं की बा पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांदा दोन हजार होणार नाही, पण लक्षात घ्या ना, मला जे आहे ते सत्य मांडायचे, यथार्थ मांडायचे. मी तुम्हाला खोटं कसं बोलू शकेल? फक्त व्हिडिओ चालावा म्हणून म्हणायचं की बा पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांदा दोन हजार होणार, जे आहे ते यथार्थ सत्य, कारण मला माहिती आहे की शेतकरी पुत्र आपण सर्वजण आहात, मी सुद्धा आहे आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला फसवायला नाही पाहिजे म्हणून हे खरं तुमच्यासमोर आज मांडलं.
बाकी मग याच्यातून आपण कशा पद्धतीने विक्रीचं नियोजन लावू शकतात आता हे तुम्ही विचार करून ठरवू शकतात, पण विक्री करणं हे फायद्याचं ठरेल एवढं मात्र खरं. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आता कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य जो कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्याने पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.